नमस्कार मित्रांनो, तर झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये भावना आणि सिद्धू या दोघांची हळूहळू मैत्री होताना आपल्याला दिसत आहे आणि दोघेही आता छान बोलतायत. पण आता एक ट्विस्ट येणार आहे लक्ष्मी निवास या सिरियलमध्ये आणि तो ट्विस्ट काय असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मराठी मालिका लक्ष्मी निवास ही एका कन्नड मालिकेचा रिमेक आहे. तर त्या सिरियलमध्ये पुढे काय काय ट्विस्ट दाखवले आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट्स लवकरात लवकर समजतील. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जसं पंडितने सांगितलं आहे की ब्राह्मणाने की भावनाच्या कुंडलीमध्ये आता सध्या विवाह योग आहे आणि तिचं लग्न लवकरात लवकरच होणार आहे. त्यानंतर लक्ष्मी जाऊन तिला खूप कन्व्हिन्स करते की आता तू लग्न कर, आनंदी तुझी जबाबदारी आहे आणि त्या ब्रह्मांडाकडे एक तुझ्यासाठी एक मिळती जुळती कुंडलीसुद्धा आहे, मुलगासुद्धा आहे. तर भावना पूर्णपणे नकार देते की मला आता लग्न करायचं नाही आणि मला मुळात लग्नच करायचं नाही आहे असं भावना बोलते. पण आता ट्विस्ट काय आहे ते मी सांगेन. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सिद्धूच्या घरी पण सिद्धूला मुलगी पाहतात आणि दोघांच्याही घरी आता लग्नाची बोलणी चालते, सिद्धू आणि भावना. तर आपल्याला असं वाटतं आहे की सिद्धू आणि भावनाचं लग्न होईल, पण तसं होणार नाही आहे मित्रांनो. तर सिद्धूचं लग्न जे आहे ते आता एका सिरियलमध्ये एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून अमृता देशमुख हीच असणार आहे आणि सिद्धूचं साखरपुडा जे आहे ते तिच्यासोबत होणार आहे, ही आहे अमृता देशमुखसोबत. तर असं समजू नका की मित्रांनो भावनासोबत जे आहे ते सिद्धूचं लग्न होईल. तर सिद्धूचं लग्न होईल, पण सिद्धू खूप प्रयत्न करतो तरीसुद्धा भावनासोबत त्याचं लग्न होत नाही. आणि नंतर फायनली हे सगळे लोक झोपलेले असतात एका मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये सिद्धू जाऊन भावनाला झोपेतच मंगळसूत्र घालणार आहे आणि सकाळी उठल्यानंतर भावनाला कळणार आहे की माझ्या गळ्यात कुणीतरी मंगळसूत्र घातले आणि ते मंगळसूत्र काढत नाही, ती तसंच लपून राहते आणि हे सिरियलमध्ये असंच कंटिन्यू करणार आहे. आणि जर तुम्हाला ही सिरियल आवडत असेल किंवा ह्या सिरियलमध्ये जर तुम्हाला ह्या सिरियलमधील सगळ्यात तुमचा आवडीचा ॲक्टर ॲक्ट्रेस कोण आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.